तर बघू शकता काय अवस्था झालेली आहे पूर्ण घरची. म्हणजे मी सकाळपासूनच सुरुवात केलेली आहे. अगोदर स्वयंपाक झाला आणि संगसंगच मी पसारा काढत होते, कारण आपण नंतर नंतर म्हणण्यामध्ये वेळ निघून जातो आणि नंतर होतच नाही. म्हणून मी स्वयंपाक करत करत थोडाफार पसारा मी इकडचा काढलेला आहे. आणि तसं तर मी जास्त भरलेलं नाही, प्रत्येक वेळी बघत असता या रूममध्ये एक्स्ट्रा सामान ठेवते आणि खूप जास्त होतं ते, आणि काढते वेळेस मात्र कळतं मला किती भरलेलं आहे. जेव्हा ठेवतो त्यावेळेस आपल्याला तितकं समजत नाही की आपण जसे एक्स्ट्रा आहे तिकडे, हेच आपल्या डोक्यात चालत असतं आणि तसं होऊनच जास्त झालेलं आहे. आणि आता नव्याची साफसफाई तर होणारच आहे पूर्ण घरची. म्हणजे आता 3-4 दिवस मी पुण्याला गेलेले होते, म्हणजे 4-5 दिवस तरी आरामात मोडलेले आहेत आणि येईपर्यंत पूर्ण घर अस्तव्यस्त झालेले. बघावं तिकडे पसारा आणि कचरा आणि धुरळा खूप जास्त झालेला आहे. तर म्हटलं आता नव्याची साफसफाई करायचीच आहे, म्हणून मी जास्त काही आवरलेलं नव्हतं आणि आज मी पूर्णच घरचं काढलेलं आहे. अगोदर मी सुरुवात केलेली आहे इकडच्या रूमपासून, कारण इथं जास्त वेळ लागतो, इथं जास्त पसारा असतो. तर किचनमधलंही मी थोडंफार आवरलेलं आहे आणि इथं पण जसं ढाळे वगैरे एक्स्ट्रा आणलेले होते मी पोत्यात भरून ठेवले. विचार केला की होवाळा भाजूया त्याचा, पण कधी म्हणजे त्याचा मुहूर्तच लागलेला नाही, ते ठेवल्या ठेवल्याच वाळून गेलेले आहेत. तर मी पोत्यात भरून ठेवले, कारण पूर्ण घरात त्याचा कचरा होत होता, ते छोटे छोटे पानं गळत होते. आणि बाबा आलेत, म्हणजे बाबांचं जेवण वगैरे झालेलं आहे. मशीन चार्जिंगला लावलेली होती, तीच घेण्यासाठी आलेले आहेत, कानाची मशीन. आता इकडचं किचनमधलं आवरलेलं आहे आणि आता रूम मी अगोदर झाडून इथे खूप कचरा झालेला आहे आणि खिडकीमध्ये ना खूप जास्त कचरा बसलेला आहे. असं आपण छोटं ब्रशनंही मी प्रयत्न केला काढण्याचा, परत झाडूनही बघितलं, पण ते जमत नाही आहे. त्याच्या जी छोटी डिझाईन बनलेली असते ना तिथं खूप जास्त असं कचरा, शिमीट, वाळू हे सगळं बसलेलं आहे, धुळा खूप आहे. तर दिनेच्या पप्पांना सांगितलेलं आहे की येऊन तितक्या खिडक्या मात्र क्लीन करून देऊन जावा. जी मशीन आहे ना हवेची, त्या प्रेशरनं पूर्ण ते धुरळा कचरा वचरा जी आहे खिडकीतला निघून जातो. पण आता ते कधी येतील काय माहिती, तोपर्यंत मी झाडू मारलेली आहे. आता खिडक्या क्लीन केल्यानंतर परत ते धुरळा कचरा पडणार आहे, तर आज मी नंतर परत झाडू मारणार आहे. तर इकडची रूम छान चकाचक झालेली आहे आणि या बॉक्समध्ये मी कचरा भरलेला आहे, म्हणजे खूप जास्त कचरा इकडे निघालेला होता, तर यामध्येच भरलं, सगळे पेटवून देणार आहे. नंतर आता जीही कचरा वचरा आहे त्यामध्येच मी भरलेला आहे. तर इथं फायनली पतिदेव आलेले आहेत आणि मशीन पण घेऊन आलेत, म्हणजे मशीन इथंच होती पण ते बोर्ड वगैरे नव्हतं त्याच्यासोबत, बोर्ड घेऊन आलेले आहेत. आणि इथं कारण त्याचं वायर एकदम छोटंसं आहे, पुरतच नाही, लांबवर येत नाही ते, म्हणून छोटं बोर्ड लागणारच होतं. तर इकडं मशीन लावलेली आहे आणि ऑन केलेली आहे. बघू शकता खिडकीमध्ये किती धुरळा बसलेला आहे. म्हणजे छोटी छोटी डिझाईन बनलेली असते ना, खास करून ते जे ग्रिल असतात ना त्याचे, तिथलं तरी अजिबातच निघत नाही. कसंही काढायचा प्रयत्न करा, अजिबात निघत नाही. मी छोटं ब्रश, मोठं ब्रश, सगळे ब्रश बघितले, <laughs> झाडून बघितलं, जमतच नव्हतं. पण मशीननं मात्र पूर्ण कचरा धुरळा सगळं निघून गेलेलं आहे. जी ही आता माती रेती जे हे जमलेलं असतं ना त्यामध्ये ते सगळं निघून जाते. बघू शकता किती धूळ निघत आहे, म्हणजे बाहेरच्या साईडला पण तितकीच धूळ गेलेली आहे आणि आतमध्येही तितकीच पडलेली आहे. बघू शकता किती कचरा निघालेला आहे. एक वेळा मी झाडू मारलेले आहे.
तरी पण आता हे खिडकीचं खूप जास्त पडणार आहे. 3 खिडक्या आहेत इकडच्या रूममध्ये, इकडे एक आहे, इकडे एक आणि किचनमध्ये एक आहे. तर तिन्ही खिडक्या हे क्लीन करतील. परत मग बेडरूममधल्या हे 2 खिडक्या ते पण क्लीन करण्यासाठी सांगितलेले. म्हणजे आज 2 रूम मी करणार आहे. थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली होती, कारण आता जास्त दिवस नाही तर रविवारी पौर्णिमा आहे, म्हणजे शनिवार रविवार पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेपर्यंत पूर्ण घरची साफसफाई झाली पाहिजे, म्हणून <laughs> थोडीशी गडबड मी करत होते या सगळ्या कामाची. कारण तिकडं पुण्याला गेल्यामुळे ना मला खूप लेट झालेला आहे. सगळ्या शेजाऱ्यांच्या ताईंचं आवरले, फक्त मीच मागं पडलेली आहे. तर असं झालेलं आहे. आणि मशीनच खूप जास्त गरम झाली, म्हणजे एक 2-3 खिडक्या स्वच्छ झाल्या आणि ते मशीन थोडीशी गरम झालेली होती, तर म्हणत होते गार होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत तू झाडू वगैरे मार, मग नंतर बेडरूममधल्या खिडक्या आपण स्वच्छ करू. आता हे परत गॅरेजला गेले, म्हणजे टिफिन वगैरे दिलेला आहे त्यांना, त्यांचं आवरून दिलं. म्हणजे अधूनमधून ही पण कामं असतात ना, फक्त हेच नाही की आपल्याला फक्त साफसफाईच करायची आहे, हे पण जमत नाही. सगळ्यांचं बघायचं असतं, सगळे जेवण करायला येतात, टिफिन न्यायला येतात, परत घरची छोटी मोठी कामं असतात त्यामध्ये, किंवा कोणीतरी येतं, सगळ्यांसाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो. म्हणूनच आपल्याला वेळेची कमी जाणवते आणि एकही काम वेळेत होत नाही. जसं आज तुम्हाला व्हिडिओ खूप लेट येत आहे आणि मी विचार केला की साफसफाईचा व्हिडिओ जे आहे ना ते आता म्हणजे व्हिडिओ काढायचाच नाही याचा, तरी पण म्हणलं सगळ्या ताईंना आवडतात साफसफाईची व्हिडिओ वगैरे, म्हणून मी हे व्हिडिओ बनवलेला आहे. कारण मला एकतर लेट झाले होता आणि व्हिडिओ बनवा जेव्हा आपण कामं करतो ना भरपूर वेळ जातो त्यामध्ये, अर्ध्या तासाचं कामाला 1 तास लागतो. तर तिकडची रूम झालेली आहे स्वच्छ चकाचक झालेली आहे. आता आलेली मी बेडरूममध्ये आणि इथं हे ना फक्त 4 दिवस झालेले सगळं काढून, त्यामुळे तितकं घाण झालेलं नाही आहे, सगळं स्वच्छच आहे. म्हणजे अधूनमधून मी करत असते, त्यामुळे ना मी शीट वगैरे काढले नाही, फक्त वरून वरून जे आहे ना साफसफाई करून घेतलेली आहे. आणि इकडे जे डबे वगैरे ठेवलेले आहेत म्हणजे साबण वगैरे हे सगळे वस्तू इथं ठेवत असते मी इकडच्या अलमारीच्या खालच्या कप्प्यामध्ये. सगळं व्यवस्थित लावलं आणि मी पुसून घेतलेलं आहे. आणि स्टँडमध्ये खूप जास्त कपडे झाले होते, त्यामधले अर्धे कपडे मी काढलेले आहेत. आणखीन 1-2 पॅन्ट शर्ट आहे दीपक दिनेशचे, ते पण मी काढणार आहे. म्हणजे स्टँडमध्ये फक्त मी दोघांचेच कपडे ठेवणार आहे, कारण त्या दीपक दिनेश आल्यानंतर परत काढायला येतील म्हणून मी सगळे कपडे आज काढणार आहे. काढून सगळे व्यवस्थित कपाटात घडी घालून ठेवते, कारण ते ठेवल्या ठेवल्या धूळ पण पडत आहे, कोणीच घालत नाही ते कपडे. आणि बांगड्या खूप जास्त आहेत आणि लग्नाला मी गेले होते भावाच्या, आणि इकडं अश्विनीच्या आहे, म्हणजे अश्विनीच्या ननंदबाईच्या लेकीचं लग्न, म्हणजे अश्विनीच्या भाचीचं लग्न होतं, म्हणून दोन्हीकडे आम्हाला आमंत्रण आलेलं होतं. तर तिकडल्याही बांगड्या आणि इकडल्याही बांगड्या खूप जास्त झालेल्या आहेत. तर अगोदर या सगळ्या बांगड्या मी व्यवस्थित ठेवते. तर इकडं सगळ्या हिरव्या यामध्ये 1-2 कलरच्या पण आहेत. आणि नवरीकडून जी बांगड्या घातलेल्या होत्या ते पूर्णच कलरफुल मी घेतलेले आहेत, म्हणजे लाल कलरच्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्या बांगड्या व्यवस्थित अडकावून ठेवलेल्या आहेत, म्हणजे फुटणार पण नाहीत आणि जेव्हाही आपल्याला पाहिजे पटकन भेटतात. हे एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर सगळ्या बांगड्या मी घालून ठेवलेल्या आहेत. आणि आता लाईट गेलेली होती, आत्ता लाईट आलेली आहे, म्हणजे केव्हापासून लाईटचाच वेट करत होतो आम्ही, कारण आता बेडरूममध्येही ती जी हवेची मशीन आहे ना ती लावायची आहे आणि खिडक्या सगळ्या स्वच्छ करायच्या आहेत. परत पलंगाच्या खाली तिथं पण हात जात नाही कड्या कोपऱ्याला, तर तिथं पण मशीननंच ते सगळा धुराळा काढायचा आहे. तर तेच म्हणलं यांना या, तर मशीन इकडं आणून ठेवलेली आहे आणि थांबलेली आहेत, म्हणत आहेत की हा पसारा पटकन काढतो, मशीन ऑन करता येईल. तर बांगड्या वगैरे सगळ्या मी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आणि अलमारीमध्ये जे थोडाफार पसारा मी काढलेला होता ते पण व्यवस्थित लावते. अलमारी पुसून वगैरे झालेली आहे. आणि मी गळ्यातलं घेतलेलं होतं जेव्हा मी पुण्याला गेले होते.
तर ते पण सेट खूप सुंदर आहे. तर सगळं मी पर्समध्ये ठेवून देणार आहे, कारण जेव्हाही घाई गडबड आहे त्यावेळी पटकन आपल्याला भेटून जातं. आपण इकडे तिकडे ठेवतो आणि जात वेळेस घाई गडबड खूप असते, शोधाशोध होते आणि ते भेटतच नाही. म्हणून सगळं मी हे पण व्यवस्थित ठेवलेलं आहे. म्हणजे पुण्याहून आल्यानंतर ना घरची साफसफाईमध्येच लागले, काहीही व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे मी. तर आज सगळं मी व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून देते, म्हणजे पटकन आपल्याला भेटतं. जेव्हा वेळ भेटतो ही कामं मात्र मी करत असते. पण आता असं झालेलं ना, इतका गोंधळ झालेला कामाचा, एकतर वेळेची कमी आणि सगळी कामं आताच करायची आहेत. म्हणजे घरची साफसफाई, नवं चढवणं, हे ते खूप जास्त कामं आहेत. तर आता हे सगळं मी व्यवस्थित ठेवले, सिंदूर वगैरे सगळं मी एका डब्यामध्ये पॅक करून वरच्या साईडला ठेवलेत. म्हणजे इथं जे 3-4 डबे दिसत आहेत ना छोटे छोटे, सगळं मेकअपचं सामान आहे त्यामध्ये, आणि एक ट्रे ठेवलेलं आहे त्यामध्ये छोटी मोठी वस्तू मी ठेवलेली आहे. आणि इथं काही ब्लाऊज पीस हे ते ठेवलेलं होतं, शिवायला देण्यासाठी ठेवलेलं होतं, पण देणं काही झालंच नाही. खूप सुंदर आहे याची डिझाईन, मला खूप आवडली. तर बघूया त्याचा मुहूर्त कधी येईल, तोपर्यंत मी इथंच ठेवलेला आहे. आणि हे काही कपडे आहेत ते धुवायचे आहेत, तर हे धुण्यासाठी बकेटात भरून ठेवते. म्हणजे आता काही धुणार नाही, आता कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, आता सकाळीच हे सगळं धुवायला घेणार आहे, फक्त बकेटात भरून ठेवते. हा नवीन बनेनचा कपडा आहे, म्हणजे बाबांसाठी आणलेला होता, कॉटनचा आहे. तोपर्यंत मी इथंच ठेवलेले आहे बॉक्समध्ये. एक बॉक्स इथे एक्स्ट्रा आणून ठेवलं मी, त्यामध्ये बेडशीट वगैरे असे वस्तू ठेवलेले आहेत आणि ते बॉक्स मी इथंच ठेवलेला आहे, कारण तिकडच्या रूममध्ये खूप जास्त पसारा झाला आणि काही वेस्टची वस्तू होत्या सगळ्या एका कवरमध्ये भरून ठेवलेला आहे. आणि आता झाडू आज मला नवीन काढायचं आहे. म्हणजे हे झाडू ना दिवाळीमध्ये आणलेला होता, तेव्हापासून मी काढलं नाही, जे जुना होता तेच चालत होता, आज मी काढत आहे, कारण आता साफसफाई जास्त राहणार आहे घरची आणि अगोदरचा झाडू खूपच खराब झालेला आहे म्हणून मी नवीन काढला. पण यामध्ये ना खूप जास्त कचरा याचाच निघतो आता, म्हणजे 3-4 दिवस तरी <laughs> याचा कचरा निघत असतो. आणि ज्या अगोदरचा झाडू आहे ते आता मी ठेवून दिलेलं आहे, म्हणजे बाहेरचं जाण्यासाठी ठीक आहे ते. तर इथं बघू शकता पलंगाच्या खाली खूप जास्त कचरा आहे, तरी पण मशीन लावल्यानंतर खूप जास्त निघणार आहे, कारण आता तिथवर हात जात नाही, कड्या कोपऱ्याला व्यवस्थित येत नाही, भिंतीला चिटकून असल्यानंतर असं होतं, म्हणून ते मशीननं सगळा धुरळा काढायचा आहे. तर आता बघूया, लाईट आली गेली, म्हणजे 2-3 वेळा आज लाईट येणं जाणं करत आहे, तर म्हणून ही कामं पण राहिलेली आहेत. आता एक वेळ मी झाडू मारून घेते. दिनेशचे पप्पा पण परत गेले, ते आल्यानंतर सगळ्या खिडक्या परत तिकडं तिकडं जीही आता साफसफाई करायची आहे ती करते, तेव्हा मी परत झाडू मारेन. तर आता झालेले इकडं झाडू वगैरे मारून, आणि किचनमध्ये तरी सांगू नका, हे 1-2 दिवस आरामात लागणार आहेत, कारण तिथंच जास्त पसारा असतो. परत वरती हॉलमध्ये पण एक दिवस लागणार आहे, पूर्ण शोकेसमधलं सगळं काढायचं आहे मला. तर हे सगळा पसारा काढण्याच्या नादामध्ये 2 रूमा तर झाल्या, पण किचनची अवस्था काय झालेली आहे बघू शकता तुम्ही. तर आता सगळी भांडी घासायची आहेत मला. म्हणजे मी काय विचार केला ना, हे जर किचनची कामं मी सगळी आवरली आणि नंतर म्हटलं की ते काढूया, तर काय होतं आपण उद्या करूया, कारण थोडंसं निश्चित वाटतं आपल्याला. कामं ठेवून दुसरी कामं काढली ना, खरंच आपली कामं <laughs> व्यवस्थित होतात. तसंच झालं, किचन अस्तव्यस्त झालेलं आहे हे ठीक आहे, पण तिकडच्या दोन्ही रूमा स्वच्छ झालेत अगोदर. आता मी भांडे घासत आहे आणि आज नारळ पाणी, संत्रा वगैरे हे सगळं घेतलेलं आहे आम्ही, म्हणजे नारळ पाणी पिलेलं आहे अगोदर, आज गुरुवार आहे. आणि जेव्हा अशी कामं काढतो ना, दिसायला छोटी छोटी असतात पण खूप एनर्जीची गरज आहे, त्यामुळे नारळ पाणी पिलं, चहा, ताक, दही हे सगळं आम्ही घेतलेलं आहे. आणि आता हळदी पावडर आणि लाल मिरच पावडर ते पण काढायची आहे. लाल मिरच पावडर संपले, डबा मी घासून ठेवलेला होता. जेव्हाही सामग्री संपते त्यावेळी मी डबे घासून ठेवते, त्यामुळे जास्त घाण होत नाहीत. आणि कढीपत्ता घरच्या मागलच्या साईडला आहे, तर ते खूप सारा आणला आणि मी धुवून ठेवलेला होता. पूर्ण पाणी निचरा झालेलं, पाणी हडकलेलं आहे. तर आता हे सगळे कढीपत्त्याची पानं मी काढून एक पेकबंद डब्यात भरून ठेवते, म्हणजे याचा वास पण टिकून राहील आणि ताजं पण बनून राहील. जेव्हाही कुठली वस्तू 4-8 दिवस ठेवायची, पॅकबंद ठेवायची, म्हणजे छान ताजी बनून राहते आणि त्याचा वास पण टिकून राहतो. तर इकडं सगळे कढीपत्त्याची पानं मी वेगळे केलेले आहेत आणि या डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. म्हणजे छोटे छोटे एक 2-4 डबे मी इकडं किचनमध्ये आणलेले आहेत. हे सगळे डबे छोटे छोटे हळदी कुंकाला आलेले होते, पण कढीपत्ता वगैरे हे छोट्या छोट्या वस्तू ठेवण्यासाठी ठीक आहेत. तर कढीपत्ता काढला, आता लाल मिरची पावडरी भरून घेते. तसं तर मिरची आणून वाटून घेतो, पण यावेळेस झालं नाही आहे मला, म्हणून मी अशीच लाल मिरची पावडर थोडीशी मागवलेली आहे, जोपर्यंत की लाल मिरची आणतील तोपर्यंत. आणि हळद पण मी अर्धा किलो मागवलेली, हे पण काढून ठेवते. अगोदरची हळद बिलकुल थोडीशी आहे डब्यामध्ये आणि त्या डब्यामध्ये मी ही हळद पण काढली. तर ही काढाकाढीची कामं झालेली आहेत आता. आता भांडी घासून घेते. खूप जास्त भांडी आहेत, किचनमध्ये पाऊल ठेवायला जागा नाही आज असं झालेलं आहे. आणि उद्या पण असंच होणार आहे मला माहिती. उद्या तरी किचनचा सगळा पसारा, रॅकमधले भांडे, परत अलमारीतले डबे सगळे काढून व्यवस्थित पुसून लावायचे आहेत. तसं तरी स्वच्छच आहेत, पण आता काढायचंच आहे सगळं. स्वच्छ असो कसंही असो, <laughs> एक वेळा काढलं ना सगळं पुसूनच ठेवायचं असतं. तांदूळ पण संपले डब्यामध्ये, तांदूळही काढून घेते. तर पोतच तिकडच्या किचनमध्ये आणलेले आहे मी आणि <laughs> भरते वेळेस थोडंसं सांडलेलं आहे. जेव्हाही घाई गडबड असते ना त्यावेळी थोडासा सांडा लवंडा होतच असतो गडबडीमध्ये. तर तांदूळ भरून ठेवले भरणीमध्ये आणि सगळं मी जागी ठेवून दिली. काचेची भरणी आहे ना, त्यामुळे जास्त वेळ तर ठेवलं धक्काबुक्की लागून ते फुटू शकतं. आणि तसं तर गडबडीत माझ्या हातानं अशी कामं होतातच, म्हणजे एक करायला जाते दुसरंच होतं आणि नुकसान खूप होतं. तर इकडे सगळे डब्बे सगळे जागेवर ठेवून दिलेले आहेत. आणि इकडं साडी म्हणजे मावशीने साडी नेसवलेली आहे मला. त्या साडीमध्ये शिदोरी म्हणून ही चिवडा आणि लाडू आहे, त्यामध्ये मी बघितलंच नव्हतं, आज काढलेलं आहे ते, त्यानंतर तसंच पॉकेट ठेवलं इकडं. आणि डब्यामध्ये पीठ मला भरायचं आहे, पीठ संपलेलं आहे डब्यातलं. आणि अगोदर जाऊन आणले तिच्या पप्पांनी, ते भरणं मला काही झालेलं नव्हतं. तर पीठही भरून घेते, पोतरी कामं करून घेते आणि मगच भांडे घासायला घेते. केव्हापासून म्हणत आहे की भांडे घासायचे, पण होतच नाही. हे छोटे छोटे कामं आवरतच नाहीत आपले, असं होत आहे. तर पीठही भरून झाले, पण डब्बा पूर्ण भरलेले आहे, तर असंच पोतं ठेवून देते, नाहीतरी वेगळ्या भांड्यात काढते. या टोपल्यात काढलेले म्हणजे मला पोतं धुवायला घेता येईल, कारण आता असंच ठेवेन तर खूप स्पेस धरणार आहे, ठीक पण वाटत नाही. तर इकडे एका टोपल्यात काढलेले आहे, डब्बा मी ठेवला टोपण लावून आणि टोपला असंच ठेवलेलं आहे, म्हणजे आता दररोज भाकरी करण्यासाठी लागणारच आहे म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. तोपर्यंत पोतं धुवायला टाकलं. तर ही सगळी छोटी छोटी कामं झाली, आता भांडी घासून घेऊ. आणि जे डबे डबे काढले ना ते पण मी सगळं जागेत ठेवून दिले. आता उद्या सगळं काढायचं आहे तरी पण तोपर्यंत मी ठेवलेलं आहे. तर आणखीन पुढची साफसफाई कशी केली, म्हणजे किचन <laughs> सर्वात मेन किचनच असते, किचनमधली साफसफाई कशी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर इकडे पोहे भरायचे होते मला, तर पोहे काय मी पॉकेटमध्ये फोडलेले नाहीत, असंच पॉकेट आणले ते 1-1 किलोचे, असंच पॉकेट मी मोठ्या डब्यात भरलं आणि हा डब्बा वरती ठेवून देते. म्हणजे ही सगळी ना भराभरीचीच कामं अगोदर करून घेते मी, सगळं व्यवस्थित लावून ठेवते आणि मगच मी भांडी घासायला घेणार आहे. एक वेळा भांडी घासली की मग किचनमधून बाहेर जाते, निवांत बसते, मग नंतर म्हणते उद्या करूया उद्या करूया आणि त्या नादामध्ये सगळी कामं माझी राहून जातात. म्हणून अगोदर मी सगळी कामं आवरलीत आणि ताक पण करायचं आहे मला, तर ताकही करून घेतलेलं आहे इकडं. आणि साईचं जे तांबे आहे ते पण गच्च भरलं आहे, लोणी पण काढायचं आहे.